पुणे जिल्ह्यातील शिक्रापूरचे रहिवासी असणारे व नावाजलेले पैलवान तसेच धुरंधर राजकारणी म्हणून ओळख असणारे जिल्हा परिषदेचे माजी सभापती व राष्ट्रवादीचे माजी प्रदेश उपाध्यक्ष पैलवान मंगलदास बांदल हे गेली 1.75 वर्षे तुरुंगात होते. मागील आठवड्यात त्यांची सुटका होऊन ते तुरुंगातून बाहेर आलेत. त्यामुळे रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी त्यांनी शिरूर येथे पत्रकार परिषद घेतली. त्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघातील अनेक पत्रकारांनी हजेरी लावली होती. या पत्रकार परिषदेत सुमारे तास दीड तास बांदल यांनी मनोगत व्यक्त करत पत्रकारांच्या प्रश्नांची सावध उत्तरे दिली. एवढ्या दिवसांची आपल्या मनातील असणारी खदखद त्यांनी यावेळी जाहीरपणे व्यक्त केली. परंतु कुणाही राजकीय व्यक्तीचे नाव त्यांनी न घेता खोचक अशा कोपरखळ्या दिल्यात. यापुढील सर्व निवडणुका लढवण्याचा निर्धार करत आता रडणार नाही तर ताकदीने लढणार असा गर्भित इशारा दिल्याने राजकारणात रंगत येणार हेच दिसून येत आहे. मंगलदास बांदल यांनी सावध भूमिका घेत राजकारणातील डाव जपून टाकायला सुरुवात केल्याचे या पत्रकार परिषदेत दिसून आलंय. या पत्रकार परिषदेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
पण ते आपण म्हणतो ना, श्री गुरुसारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. त्यावेळेस ज्ञानेश्वरांच्या पाठीमागे ना स्वतः त्या ठिकाणी ते उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं श्री गुरुसारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. म्हणजे तिथे भेटणारे गुरु कोण, तिथले जे कैदी आहेत, तिथले जे प्रिझनर आहेत, त्या लोकांचे सगळे मी अनुभव ऐकले की कसं आपण एखाद्यावरती प्रेम केल्यावरती काय होतं, एवढं केल्याच्या नंतर तुझं नाव कसं घेतलं गेलं, पोलीस यंत्रणा कशी लोकांना आतमध्ये पाठवते, पोलीस यंत्रणा कसं कार्य नेत्याचं ऐकते, पोलीस यंत्रणेवर कसा प्रेशर असतो, कसा त्यांना दाब पडतो, ते कसे त्या ठिकाणी गोवले जातात. कारण पोलिसांच्या सुद्धा मनामध्ये नसताना आहे ना काही गोष्टी पोलिसांना कराव्या लागतात, याचं नाव राजकारण. त्याच्यामुळं गुरु कोण आहे तर गुरु तिथले सगळे कैदी, 7000 कैदी जे होते ना, मी प्रत्येकाला बारवकर साहेब, वाणी साहेब सगळ्यांना भेटायचो तिथं आणि विचारायचो. ते मला सांगायचे की माझ्यावरती अमकी अमकी केस आहे, माझ्यावर अमकी अमकी केस आहे. मी त्याचं सोल्युशन काढायचो की बाबा काय करता येईल. मग वकिलांच्या मुलाखती घेणं, सरकारी वकील काही आतमध्ये यायचे, त्यांच्याशी काही डिस्कशन करून द्यायची, चर्चा करून द्यायची. आपल्या इथलाच इन्सिडेंट आहे. आता किती खरं किती खोटं मला माहीत नाही, पण त्यातला एक मुलगा अक्षरशः तिथं गतप्राण झाला असता. मी माझी सगळी यंत्रणा वापरून त्यांना ससूनला नेलं, एक महिना ससूनला ठेवलं आणि तो पोरगा परत जेलमध्ये आणला. शेवट जिथं मदत करता येईल ना तिथं केली पाहिजे. जास्त मदत त्या ठिकाणी आपल्या सगळ्या 13ही तालुक्यातली जेवढी लोकं आली दोन्ही शहरातली त्यांना मदत करण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न केला. प्रयत्न करण्याचं जर मनामध्ये आलं तर त्याची ग्रॅव्हिटी आहे, त्याचा जो सिरियसनेस आहे तो आपण आता जवळून पाहिलेला आहे की असं नाही केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, असं आपण नाही वागलं पाहिजे, चुकीचं नाही वागलं पाहिजे. या गोष्टी पत्रकार, खूप लोक पत्रकार सुद्धा आहेत, ब्लॅकमेलिंग की बाबा आम्ही असं केलं, काही संबंध नसताना सुद्धा त्या माणसांना आतमध्ये यावं लागले, हा पण इतिहास आहे.
शेवटचा प्रश्न.
हेड कुठला असणार आहे, म्हणजे कुठल्या पक्षामार्फत आपण हे
आता सध्या तरी बारोकर साहेब राजकीय परिस्थिती अशी आहे, कारण मी अमोल कोल्हे यांच्या निवडणुकीमध्ये काही राजकीय कमिटमेंट झाल्या. कमिटमेंट झाल्याच्या नंतर पवार साहेब, अजितदादा आश्वासन दिलं होतं की आम्ही ते करू, पण टाकायला जाऊन गाडगं लपवायची गरज नाही, बायकोला तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्ष करू, तुम्ही काही निवडणूक लढू नका, आमची विनंती आहे एवढ्या वेळेस तुम्ही मदत करा. कारण त्याचं कॅम्पेनिंग वाणी साहेब आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलं होतं. एक अपक्ष कार्यकर्ता जर शिवनेरीवरती 50-50 हजाराची सभा घेऊ शकतो, त्या रूपाने काहीतरी मिळेल, तिथे न्याय देता येईल, ही भावना मनामध्ये ठेवली. आणि मी एवढं पण सांगितलं, तुम्ही खोटं बोलताय हे पण मला माहिती आहे, पण जर महिला आरक्षण आलं तर, आणि समोरचे उमेदवार आढळराव दादा, आज मी त्यांच्याविषयी बोलणार नाही, पण ते जर पडले तरच मला द्या, नाही तर मला देऊ नका तुम्ही. ते म्हणजे एवढा तुला कॉन्फिडन्स, मी असा फालतू कार्यकर्ता नाही आला आणि बोलला. पोरा आहे, लोकांनी सांगायचं आहे, लोक बोलवत आहेत, लोक मला सांगा, जुन्नरचा माळे वाणी साहेब, मला जर माणूस आतमधला दहाव्याला बोलतो असेल, काहीतरी अटॅचमेंट असेल ना थोडी तरी, म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये, खेडच्या कोपऱ्यामध्ये जा, जुन्नरच्या जा, तुमच्या आंबेगावच्या जा, कात्रजच्या त्या ठिकाणी फार हडपसरच्या जा, हे जे लोकांचं प्रेम आहे ना, हे लोकांचं प्रेम माझ्या बाबतीत आहे, म्हणून मी निवडणुकीला सामोरं जाणार आणि कार्यकर्ता आहे. जी महिला सुवासीन असते तिला कुंकाचा काय कंटाळा आहे, लढल्याच पाहिजे.
नाही, पण पक्ष किंवा स्थानिक आघाडी महत्वाची असते, तर पक्षाचं राजकारण करणार का स्थानिक आघाडीचं राजकारण करणार?
हे बघा, माझ्याकडे पक्ष नव्हता, मला क्रांती आपल्या शिरूरच्या आमच्या नेत्यांनी धनक साहेब नाही, धनक साहेबांनी मला त्यांच्या आघाडीचं पत्र दिलं. माझी पत्नी आणि दोन्ही पण क्रांती काय आघाडीचं, लोकशाही क्रांती आघाडीचं मी जिल्हा परिषद सदस्य आणि 2 पंचायत समितीचे सदस्य लोकशाही क्रांती आघाडीचे. त्याच्यामुळे पक्ष पार्ट्या हा नंतरचा भाग आहे. आता चिन्हासाठी जेव्हा त्यांनी मदत नाही केली, तुम्ही उलट मला प्रश्न चुकीचा विचारताय, त्यांनी मला मदत केली ते माझ्या कायम डोक्यात आहे की एवढा माणूस मदत करू शकतो राजकारणामध्ये, हे पहिल्यांदा मी पाहिलं. हृदयात माणसं वेगळी असतात माणसं.
गेले आप्पा?
भावना आता मी आज तर काही सांगू शकत नाही, पण डोक्यातली डोक्यात ठेवूयात आणि इथले इथं ठेवूयात ना.
यांची सटकली का?
आपण काय एवढे मोठे नाही आहे साहेब, पण आपण लोकांच्या मध्ये आहोत, लोकांच्या बरोबर काम करायचं हे नक्की आहे.
आता तुम्ही जो मुद्दा मांडला मुरुमाचा, त्याच्यावर जो फिर्यादी होता त्यांनी आजच फेसबुक लाईव्ह केले आणि त्याच्यात त्यांनी आमदार पुत्रांचं नाव घेतलंय. तर तो जर तुमच्याकडे आला तर तुम्ही त्याला मदत करणार का?
मी काही राजकीय व्यक्ती नाही, प्रशासकीय व्यक्ती नाही, प्रशासनात मी सांगेल असं काही घडणार नाही.
जे काय त्याला कायदेशीर विचारायला न्याय मिळेल. मीच माझ्या मुरमाचे पैसे भरू शकत नाही की 10 गाड्याचा मुरम 10,000 गाड्या गेला, त्या गाड्यांचा मुरम मी पैसे भरू शकत नाही, कारण मी त्यातलाच एक साक्षीदार आहे, मीच सुपातला आहे. तर मी आता जात्यातल्याची किंमत मी
एक होटात एक पोटात एक असं काही नसतं. तुमच्या मनात नेमकं काय चाललंय? भविष्य काळामध्ये तुमच्या हातामध्ये कमळ दिसेल का?
त्याच्यामुळे तर 18 महिने मी आतमध्ये गेलो ना. मी जर माळी साहेब जर बोललोच नसतो किंवा मी दुश्मनच ठरलो नसता तर कदाचित मी मस्त राहिलो असतो इथं, आणि ते त्याचा प्रत्यय येणार ना.
तुमच्या मनात काय चाललंय?
आता मी चिखलात उभा आहे, बघू ना काय करायचंय, आपल्याला कळेल ना.
की पक्षातून निवडणूक लढवणार?
तोच आता प्रश्न झाला, कारण आता मी चिखलात आहे, नेमकं कोणाचं काय घ्यायचं, कसं येते, काय येते आपल्याला ते पाहावं लागेल ना. आज आपण हे करू शकत नाही ना, ठरवू शकत नाही ना.
चिखलातून कमळ, चिखलातून कमळ उगवतं ना, चिखलातून कमळ उगवतं.
चिखलातून कमळ.
चिखलातून कमळ बी उगवतं, चिखलात हात देणारा सुद्धा माणूस लागतो, चिखलातून टाइम सुद्धा किती वेळ गाडलाय हा बी बघायला पाहिजे ना, किती वेळ गाडलाय तो बी. आणि ते जर असेल, आणि जर चिखलातून चिखल म्हणजे कसं हलत नाही माणूस, एकाग्र राहतो. जर वेध घ्यायचा असेल बाण घेऊन तर वेध सुद्धा घेता येतो. चिखल सगळ्याच गुणांनी चांगला आहे.
आम्ही अंदाज काय बांधायचा?
पत्रकारांना सांगण्या इतका मोठा थोडा मी, पत्रकारांनी अंदाज बांधायचा म्हणजे पत्रकारांना खूप पुढचं माहिती असतं.
एक प्रश्न आहे, आता मगाशी बोललात की टेल टू हेड असा अनेकदा वाद होत असतो, अस्तरीकरणाचा विषय आहे, त्यासाठी आपल्याकडे काही धोरण आहे किंवा त्यासाठी आपल्याला काही लोकप्रतिनिधी किंवा स्थानिक पुढारी यांच्याशी
अशी चर्चा करण्यापेक्षा प्रशासनामध्ये जे CEC यांच्याशी चर्चा करू.
अडचणी येतात लोकप्रतिनिधी नेमकं कोणत्याकडे जायचं, तालुक्यातील विविध संस्था ते एक असतात एका ठिकाणी.
आता सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस मतदारसंघ तयार झाले त्याला काहीतरी 20 वर्षाची लिमिट आहे, म्हणजे आपण 3 निवडणुका आता पाहिलेल्या आहेत, अजून एक निवडणूक झाली म्हणजे 24 आणि 5 29, आपला जो तो आपल्याला परत मिळेल. आपण आपलं स्वतंत्र लढूया आणि स्वतंत्र लढत असताना हवेलीसारखी लोकं आपल्याकडे आहेत, सदन लोकं आहेत, खूप मोठी लोकं आहेत, ती लोकं आपल्याला त्या ठिकाणी 1,60,000 1,70,000 अप्रॉक्सिमेटली ते आपल्याकडे आहेत आणि 100% न्याय देण्याचा काही प्रयत्न करत असतो आणि देणार पण आहे. आणि 10 लाख डिपॉझिट करत असताना ज्यावेळेस तुमची केस चालू होईल, ट्रायल चालू होती, ज्यावेळेस काय आरोप सिद्ध होतील त्यावेळेस तुम्हाला ते आरोप सिद्ध झाल्यानंतर कुठलाही माणूस असला तर त्याला ते बाइंडिंग आहे, आणि नाही झालं तर तुमचे 10 लाख रुपये तुम्हाला बँकेच्या व्याजासह तुम्हाला परत दिले जातील.
स्थानिक पोलीस स्टेशनला हजेरी लावणे, नोंद ठेवणे.
कुठल्याही प्रकारची तशी कंडिशन नाही.
तुम्ही स्पष्टपणे पत्रकारांना का सांगत नाही? कारण काय होतं माहिती का की बघू किंवा हे करू. आता तर निर्णायक लढाईची वेळ आलेली आहे, वर्ष 6 महिने राहिलेले आहेत. त्या पद्धतीने काही निर्णय वगैरे घेतले तर पण आपण काही भूमिका घेता येईल ना त्याच्या पाठीमागं. त्या दृष्टीने तुम्ही भूमिका कुठली तरी भले दमदार घ्या, पण भूमिका घ्यायला पाहिजे, असं माझं पत्रकारांच्या वतीने मत. तुम्ही बघा.
बरोबर आहे साहेब, आपण म्हणताय ते, पण आत्ताची आपली राज्याची सगळी राजकीय परिस्थिती फार गोंधळाची आहे.
लोकसभेच्या बाबतीत शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब एकत्र आहेत, म्हणजे भाजप आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची एकत्र आहे. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट हे सगळे एकत्रित आहेत. अजून आता काल राहुल गांधी बाबी त्यांच्या प्रक्रिया सुरू आहे. या आठवड्यात किंवा ह्या महिनाभराच्या अंतरामध्ये हे सगळं संपणार आहे आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका एकदा लागल्या की राज्यातलं चित्र स्पष्ट होईल आणि स्पष्ट झाल्याच्या नंतर आपण लोकांच्या मध्ये आहेच, फक्त कोणता झेंडा घेऊ हाती ते आपण घेऊ, वेळ आला ना.
कन्फ्युजन निघलं पाहिजे. तुम्ही कदाचित स्वतंत्र अस्तित्व घेऊन लढले तर कदाचित तुम्हाला आणखी जनाधार मिळू शकतो किंवा जे कुंपणावरचे ते मैदानात येऊन तुम्हाला मदत करू शकतात. आणि समाजाची एक धारणा आहे, असा विषय घेण्याचं काय कारण आहे? आणि तुम्हाला काय अशी पिढ्यानपिढ्याची येणार, पण जर तर असेल तर गोंधळ होतोय थोडा पत्रकारांचा, त्या दृष्टीने उत्तर पाहिजे होतं.
मी तुमच्या भावनाशी खरोखर पत्रकार साहेब, तुमची जी भावना आहे ही वस्तुस्थिती आहे, पण राजकीय परिस्थितीचं आत्ताचं अवलोकन आपण केलं ना, हे कुठेही कन्फर्म असं नाही. पार्टीमध्ये जायला किंवा एखाद्या पार्टीचा झेंडा हाती घ्यायला अडचण अजिबात नाही, सगळ्या पार्ट्या सक्षम आहेत. पण राजकीय परिस्थितीमध्ये जसं एखाद्याला वाटलं की आता सरकार बदलायचे, बघा त्यांनी सरकार कसं बदललं, कोण म्हणतोय पाट्याचा शपथविधी चालला असतं तर राष्ट्रपती राजवटच निघली नसती, वेगवेगळ्या कंगोऱ्या आहेत. त्याच्यामुळं तुमच्या भावनाशी मी समरस आहे, पण आज तरी राजकीय भूमिका जर आपण घेतली आता तर ती आपल्याला विनाशाची ठरेल, कारण अजून कुठलेही त्या ठिकाणी आपले डाऊट्स जे आहेत ते क्लिअर झाले नाही. कायदेशीर बाबी पूर्ण झाल्या साहेब, ज्या दिवशी आपण त्या ठिकाणी निर्णय घेऊ त्या प्रवाहात जाणार आहे. आणि आपण ज्या भावनेने बोलला, ज्या मर्यादेने बोलला, त्यांचा मी खरोखर आदर करतो. तुमच्या भावनाशी मी सदैव समरस आहे.
आम्ही किती सांगत बसलो
झालं आता की ठीक आहे, माझ्या काय कायदेशीर गोष्टी पूर्ण झाल्यानंतर.
तरी तुम्ही काही उत्तर देणार नाही, लक्षात आलंय. एवढी मोठी पत्रकार परिषद एका स्थानिक माणसाची पहिल्यांदा होती असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तुम्ही आपण म्हणजे टाळ्या चेट्या आणि हशा असं आहे, पण त्याच अनुषंगाने सगळेजण आलते. आता जाता आता तुम्ही काही पक्ष सांगत नाही, गौप्यस्फोट करणारे म्हटले, नावं घेणारे म्हटले, काही सांगितलं नाही. पण आता उद्या हेडलाईन काय टाकायची एवढं सांगा, म्हणजे आपण साथ थांबू.
आता असं आहे बारवकर साहेब, हेडलाईन पत्रकार जे लिहितील ना, इतक्या सुंदर हेडलाईन असतात की तुम्ही हेडलाईन वाचून काय जी बातमी ना लोक पहिली वाचतात, इतकी सुंदर त्या ठिकाणी असतात. ही वस्तुस्थिती आहे की आपण सांगितलं पाहिजे बाबा कुणाच्या बाजूने लढणार आहात, पण आपणही त्याचे साक्षीदार आहात की आजची भूमिका आपण कितीही जरी घेतली, नाही मी अमक्याकडून लढतो, मी तमक्याकडून लढतो, ही पार्टी चांगली आहे, आपल्याला उमेदवारी देतीलच. त्यांच्या दृष्टीने अनेक कॅपेबल उमेदवार आहेत, आज आपण घ्यायची गरज नाही. पण निवडणुकीच्या रिंगणात ह्यावेळेस कुठल्याही माणसाचं मी नेत्याचं ऐकणार नाही. निवडणूक ही लढवणार म्हणजे लढवणारच, त्याच्यात बदलच नाही. भले तो तोटा होऊ, कुणाला फायदा होऊ. आमच्या पत्रकारांनी जे विचारलं की तुमचा फायदा त्यांना होतोय का त्यांचा फायदा तुम्हाला होतोय, हा म्हणजे वापर कोण कुठला आहे तर त्यांनी परत आपल्याला मदत केली नसती.
नाही वापर शब्द मी वापरतो.
म्हणून आपण राजकारण काय ठेवले पाहिजे आणि तुमच्या आशीर्वादाने ते राहतील अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
तर तुम्ही पुन्हा राष्ट्रवादी पक्षाकडे भविष्यात कधी जाल अशी अपेक्षा आहे का?
आता मला पक्षातून काढलं ना, हे बघ आज हसन मुश्रीफांच्यावरती टांगती तलवार आहे, छगन भुजबळ साहेब आतमध्ये होते, अनिल देशमुख आतमध्ये होते, त्या ठिकाणी नवाब मलिक आतमध्ये होते आहे, त्यांची पदं काढली का?
आहे.
मग मंगलदास बांदल किती मोठा आहे बघा. राज्याचा उपाध्यक्ष मला त्यांनीच दिलं, दिलं कुठं? काँग्रेस भवनमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राज्याचं उपाध्यक्षपद दिलं कुठं? काँग्रेस भवनमध्ये. दिलं कशावरती? मोबाईलवरती. तिकडून व्हॉट्सअप, इकडून जयंत पाटलांचं व्हॉट्सअप, इकडून दादांचं व्हॉट्सअप. अरे झाला का म्हणजे उपाध्यक्ष? अरे बाबा म्हणजे उपाध्यक्ष केलं बा. आणि मग काढताना ह्या नेत्यांच्या पेक्षा सुद्धा मंगलदास बांदल किती मोठा आहे की पक्षाची बदनामी होता कामा नये. मंगलदास बांदलला पहिला पक्षातून काढा, नाहीतर पक्ष रसातळाला जाईल. मग मंगलदास बांदलची किती मोठी ताकद आहे आता तुम्हीच पहा. जाणं ते विचारा, तुला मी काढला, तुझ्यामुळे आमची लई बदनामी झाली. म्हणजे इतके मोठाली माणसं असताना सुद्धा त्यांनी फक्त मला काढलं, कारण माझ्यामुळे जी बदनामी झाली ना या राष्ट्रवादीची संपूर्ण राज्यामध्ये, ती अत्यंत हानिकारक आहे. त्याच्यामुळे मी आपला थोडासा लांब आहे त्यांच्या दृष्टीने, हे त्यांच्या दृष्टीने फायद्याचं आहे. माझी बाजू आपण नंतर मांडू.
म्हणजे इथून पुढची लढाई संपूर्ण राष्ट्रवादी विरोधी असेल.
नाही नाही असं नाही म्हणताय. त्यांनी मला काढलं का तर त्यांची मी तुमची बदनामी केली. मला नंतर मी परत कसं काय म्हणलं, साहेब तुम्ही येता का जरा? तुम्ही म्हणता एवढी माझी बदनामी केली, जरा बाजूलाच थांब ना आता. थोडंसं आता त्यांच्या दृष्टीने जे चालतंय प्रक्रिया त्यात जाऊया.
दोन टर्म केल्या, ताईंनी एक टर्म केली, तर आता जिल्हा परिषदला तुम्ही स्वतः उभे राहणार का ताई राहणार का दोघे उभे राहून नंतर तुम्ही लोकसभेला विधानसभेला सामोरे जाणार?
आता आरक्षण हा एक मुद्दा आहे, आरक्षण काय होतंय पाहूया,
तुम्ही दरवेळेस सांगता ना आरक्षणाची आणि आपल्याला गटाची काही गरज नाही.
हे बरोबर आहे. पण आरक्षण आता आल्याच्या नंतर समजा टाकळे हाजीत दुसरं आरक्षण आलं, रांजणगाव गटामध्ये आलं, केंदूरला वेगळं आलं, मांडवगणला आलं किंवा वडगाव गटामध्ये आलं किंवा इकडे तुमच्या शिरूर परिसरामध्ये आलं. मी मागच्या वेळेस शिरूरला फॉर्म भरला होता, काय असं काय नाही लढायला, मी लढणार पण होतो. रेखा बांदलला मी तिथे लढवलं, पत्नीला माझ्या. मी त्यावेळेस दोन्ही आमदार होते त्यावेळेस, दोघांना मी म्हणलं लोकांची भांडणं लावण्यापेक्षा बाबुराव पाचर्णे साहेब, तुमची पत्नी, माझी पत्नी, अशोकराव पवारांची पत्नी, जाऊ दे एकदा लढू दे, होऊ दे ना लोकांच्यात जाऊन, कोण लय सक्षम आहे कोण लय हे एकदा होऊन जाऊ दे ना. आपण लोकांची घरं पुढं वा हे करण्यापेक्षा एकदा मरू दे, होऊन जाऊ दे. कोण पाण्याचं पाणी, दूध का दूध और
ज्यावेळेस पहिल्यांदा शिकवतात एक डाव बाकी ठेवतात, असा एखादा डाव राजकारणात तुम्ही बाकी ठेवला का?
आता तुम्ही जर अंगावर आला, म्हणजे पहिलं म्हणून तुम्ही इंडिव्हिज्युअल घेऊ नका, पहिल्यांदा जर अंगावर आला आणि आता मी पडतोय असं मला कळलं तर मी डाक मारणारच ना, तो काय नियम आहे, ते अंग वळतच ऑटोमॅटिक, त्यामुळे ते तेवढं ठेवावं लागणार पत्रकार साहेब.
विरोधकांना तुम्ही धोबी पछाड करणार 100%.
100% धोबी पाचाड बी मारणार आणि डाक बी मारणार. डाक फार फेमस आहे.
तुम्ही तर कुठल्याही पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनी तुमच्याशी संपर्क साधलाय का?
हा, भरपूर लोकांचे फोन आले. म्हणजे पण आढळराव दादांनी ज्यावेळेस मी बाहेर आलो ना, मी रस्त्यामध्ये येत असताना मला आढळराव दादांचा फोन आला की पहिल्यांदा बरे आहात का? म्हणलं बरं आहे. म्हणजे मी त्यांच्या विरोधात जेवढं आक्रमकपणे काम केलं ना तेवढं एकाही माणसाने केलं नाही, कुणीच केलं नाही, म्हणजे कुठल्याच पार्टीने केलं नाही. कालचं तर स्टेटमेंट आहे त्यांचं की मी आणि दिलीप वळसे पाटील म्हणजे हाडवैरी आहे का काय, कालचं स्टेटमेंट आहे त्यांचं. पण मी आढळराव दादांच्या बाबतीत ज्यावेळेस प्रचाराला उभे म्हणजे निवडणुकीमध्ये होतो त्यावेळेस 100% मी त्यांच्या विरोधात काम केलं, सांगून केलं. म्हणजे अगदी त्यांच्या घरामध्ये जेवण करून, दादा आम्ही काय यावेळेस तुम्हाला मदत करणार नाही आहे, असं खोटं कधीच बोललो नाही की दादा हा हा तुमचं काम की खरोखर मी आज मी तो माणूस काम करतोय, पार्टी बिर्टी जाऊ द्या, पण कुणाला तरी भेटतोय, कुणाकडे तरी जातोय, कुणाला तरी दुःखात जातोय, सुखात जातोय, त्या माणसाला मात्र प्रतिज्ञा घेऊन घेणं ना देणं आम्ही म्हणजे लोकांनी, मंगलदास बांदल असं काही करू शकत नाही, पण लोकांनी ते केलं, ही वस्तुस्थिती आहे.
एखाद्या पक्षाचं पांघरून घेऊन कधी राष्ट्रवादी, कधी भाजप, कधी शिवसेना अशा विविध पक्षामध्ये चर्चेत राहणार आणि त्या पद्धतीने राजकारण केले. प्रत्येक वेळी तुमची भूमिका ठाम नाही आणि आजही तुमची भूमिका ठाम नाही, याबद्दल तुमचं काय मत?
आता ज्यावेळेस भाजपचं तुम्ही म्हणले ना पत्रकार साहेब, त्यावेळेस बाबुराव पाचरण्यांनी काही कार्यकर्त्यांनी बोलून घेऊन ते राष्ट्रवादीत गेले होते. मला मुंडे साहेबांचा आणि गडकरी साहेब त्यावेळेस राज्याचे अध्यक्ष होते, त्यांनी मला फोन केला की तू आमच्या बाजूने निवडणूक लढवतो का, मला बोलवलं वरळीला, जर मी लढू शकतो, मला त्यांनी निवडणूक आली. पाचारणे साहेबांना सुद्धा त्यांनी असं सांगितलं की तुम्ही आता मंगलदास बांदलचं काम करा, ते पण तयार झाले मोठेपणाने. पण इथं आल्याच्या नंतर काही कार्यकर्ते, काही त्यांच्या समर्थकांनी सांगितलं, अण्णा हजारे साहेब त्यांना भेटले की आपल्याला निवडणुकीपासून बाजूला राहता येणार नाही, तुम्ही निवडणूक लढवा. तात्पर्याने मला 40, त्यांना 45, 47, अशोक पवारांना काहीतरी 51, 52 अशी काहीतरी मतांची बेरीज झाली. त्याच्यामुळं मी पार्टी म्हणून कधी गेलो नाही, पण त्यांनी मला मदत केली नक्की. पण आणि दादाच्या सांगण्यावरती मी त्या ठिकाणी काम केलं, दादाच्या सांगण्यावरून त्यांना मी मदतही केली, पण त्याचं मूल्यमापन करण्यामध्ये काहीतरी कसर झाली असेल. शिवसेनेमध्ये मी कधीही गेलो नाही. शिवसेनेच्या लोकांना यांच्या कशा मिटिंग असतील किंवा मला ज्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या भाजपमध्ये असताना जी मदत केली, राजकारणामध्ये दायित्व आहे, मी पाहिजे की तुझ्या आयुष्यात त्यांचं योगदान आहे, तू त्यांना दिलं पाहिजे. म्हणून सेनेचं काम कधी आलं म्हणजे निवडणुकीत तर कधी आलंच नाही, पण ह्या गोष्टीने जे आलं ना ते काम मी नक्की केलं.
प्लॅन एक जर असेल तर तुमचा प्लॅन बी काय असेल? समजा जर तर बोलवलं किंवा नाही बोलवलं तर प्लॅन बी तुमचा काय काय?
प्लॅन बी असा आहे साहेब, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे बा, आत्याबाईला मिशा असतील तर, पण तुमच्या प्लॅन बीच्या बाबतीत मी सांगू शकतो की मंगलदास बांदल निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये राहणार, हा प्लॅन बी.
घोडगंगा सहकारच्या निवडणुकीमध्ये अशोकरावांनी त्यांचा मुलगा पुढे आणला. कारखाना हा स्वतःच्या मालकीचा असाच थाटामध्ये ते वावरत आहेत. शेतकरी मात्र वाऱ्यावर आहे. तुमची भूमिका कारखान्यासंदर्भात काय असेल?
का आणू नये? कोणत्या राज्यकर्त्यांनी पोरगं पुढे आणलं नाही? सगळ्यांनी आणलं. ज्यांनी आणावं नाही असं कुणीच म्हणू शकत नाही. राज्याचा इतिहास तुम्ही बघा, कुणी पण बघा. बाबुराव पाचारणे होते, त्यांचा मुलगा कर्तृत्ववान होता, त्यांनी जिल्हा परिषद सदस्य केलं. पोपटराव गावड्यांचा मुलगा सर, ते जिल्हा परिषद सदस्य 10-12 वर्ष राहिले. बापूसाहेब थिट्यांचा मुलगा मार्केट कमिटीला त्या ठिकाणी त्यांचाही राजीवदादा उभे राहिले. मग अशोक पवारचं पोरगा आलं तर असं काय तालुक्यामध्ये वाकडं होणार आहे? आणि का करू नये? राजकारणामध्ये ज्याच्याकडे स्किल असेल, लोक आज अमेरिकेला शिकलाय, त्याला राजकारणाची काही माहिती नाही, फिरतोय तो एक सूटबूट घालून, त्याला वाटतं मला काहीतरी वाटावं, कारण राजकारणच असं आहे बा. नरसिंहराव शारीरिकदृष्ट्या विकलांग झाले होते, पण काँग्रेसची अशी परिस्थिती झाली की पंतप्रधान
तुमची भूमिका काय असणार?
नाही, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांना बाजारभाव मिळाला पाहिजे. राजकारण जे चुकीचं चाललंय ते राजकारण थांबलं पाहिजे. ट्रान्सपरन्सी एवढी पाहिजे की कारखान्यावरती तुम्ही बटन दाबलं तरी तुमचा सगळा बायोडाटा तिथं आला पाहिजे, तुमचा असणारं बॅलन्स शीट तिथं आलं पाहिजे. कारखान्यावरती काय असेल, कर्ज असेल, नील असेल, व्हॉटेव्हर जे असेल ते तुम्हाला सगळं दिसलं पाहिजे. गोष्ट आहे, त्याला कुणी अडू शकत नाही. सांगेल, लावा यांची जरा वाणी साहेबांची चौकशी, काय फिर्याद द्यायलाच पाहिजे, बाकी काय लागत नाही. पण ती वृत्ती आपली नाही.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आढळरावांच्या विरोधात काम केलं याचं दुःख का विद्यमानांना साथ दिली याचा आनंद?
विद्यमानाला साथ दिली तो तर मला परमोच्च आनंद आहे, नुसता आनंद नाही, परमोच्च आनंद.
अर्थ काय घ्यायचा? अर्थ काय? अर्थ काय घ्यायचा?
म्हणजे माणसाची जी समाधी लागते ना, ज्ञानेश्वरांची समाधी लागली की एखादी गोष्ट कळल्याच्या नंतर जी समाधी लागते ना, जसं ओशोनी सांगितलं ना समाधीचा अर्थ, तशी समाधी माझी लागलेली त्यांच्यावर. आणि ह्यांच्या बाबतीतला जो विषय आहे ना, ते शल्य असण्यापेक्षा मी अटक झाल्याच्या नंतर जो माणूस मला भेटायला येतो, दुश्मन असून, म्हणजे राजकीय दुश्मन हा, आणि मी जे कारागृहातून बाहेर आल्याच्या नंतर जो मला फोन करतो तितक्या तत्परतेने, त्याच्याविषयी प्रेम असणं किंवा त्याच्याबद्दल चांगुलपणाने वागणं ही आपली संस्कृती आहे ना. ते फोन आले, कसा आहेस, ऑब्व्हियसली मला वाटणार ना की नाही आपलं
आढळरावांच्या विरोधात काम केलं याचं दुःख वाटतंय का? थेट प्रश्न आहे
नाही. आता त्याला काळ होऊन गेला, भूतकाळाला आहे ना.
साहेब. तुम्ही कोर्टात जेलमध्ये खूप शिकलात, खूप पुस्तकं वाचली, खूप आत्मचिंतन केलं, मग तसं काय तुम्हाला दुःख होतंय का आढळरावांच्या विरोधात काम केल्याचं?
अगदी बरोबर. वेळ अशी असते वाणी साहेब की तुम्हाला जे व्यक्त करायचे ना, ते तुम्ही कृतीतून व्यक्त करू शकता. म्हणजे बोलण्यापेक्षा क्रियेविना वाचाळता व्यर्थ, क्रिया करा. आढळरावांनी एवढ्या मी टोकाचा प्रचार केल्याच्या नंतर सुद्धा जर तर ते खूप आहे. म्हणजे रामाला ज्यावेळेस बिभीषण भेटायला आले ना, त्यावेळेस त्यांनी काय विचारलं माहिती आहे का? घरातली माणसं बरी आहेत का? लंकेश, घरातली माणसं बरी आहे का? एक तर लंकेश हा फक्त रावणच होता, त्यांनी त्याला लंकेश म्हणला कारण तो त्यांचा भाऊ होता, लंकेशच होता तो. शब्द बा तेवढेच आहेत, लंकेश आणि तुझ्या घरातलं बरं आहे का? जे प्रस्ताव घेऊन आलता ना तो रावणाने सांगायच्या आधी त्यांनी मंजूर करून टाकला, म्हणजे चांगले आहे. मी काय करायचं होतं, पत्रकार परिषद याच्यासाठी घेतली होती की जे काय आरोप दरम्यानच्या काळामध्ये केले गेले आणि कारागृहामध्ये जे काय 20 महिने मला जावं लागलं, त्याच्या संदर्भामध्ये जनतेशी संवाद साधण्यासाठी पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया ही फार प्रभावी साधनं झालेली आहे आणि ही प्रभावी साधनं जे काय आहे ॲक्च्युअल ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची फार मोठी माध्यम आहे. मग आपण काय आहे हे लोकांच्यापर्यंत गेलं पाहिजे. पोलीस यंत्रणेला त्रास होतो, पोलीस यंत्रणा कशी त्या ठिकाणी राजकीय दबावाखाली वापरली जाते, ह्यासुद्धा गोष्टी लोकांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. ज्याने केलं त्यानं बदलावं, सुधरावं, मोठं व्हावं, एवढीच त्या ठिकाणी इच्छा होती. आणि म्हणून पत्रकार परिषद आपण जे आहे, आपल्यावर जसा अन्याय झाला तसा लोकांच्यावरती होऊ नये एवढीच भावना त्या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून.
पैलवान मंगलदास बांदलांची पुढची राजकीय भूमिका काय असणार?
येणाऱ्या सर्व निवडणुका सहकार्यांना घेऊन लढायच्या, जिथे शक्य आहे त्यात मग मी सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहे.
कुठल्या पक्षात लढणार काय ते अजून?
पक्षीय आजचं जे ठिकाण आहे की आजची जी वेळ आहे की पक्षाविषयी आपण काही बोलू शकत नाही, कारण राजकीय एकंदरीत जे गोंधळाची परिस्थिती राजकीय आहे ते आज आपण त्या ठिकाणी आपण बोलू शकत नाही, पण योग्य वेळी योग्य ठिकाणी आपण बोलूयात आणि निवडणूक लढवायची.
पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही जाणार आहात का?
नाही, आता माझ्यामुळं त्यांची एवढी बदनामी झालेली आहे की राज्यामध्ये न होणारं नुकसान त्यांचं माझ्यामुळं झालेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना त्रास झाला, त्यांना योग्य वाटलं तर पाहू वेळोवेळी.
याचा अर्थ भारतीय जनता पार्टीत तुमचा प्रवेश होईल का?
भारतीय जनता पार्टीने मला 2009लाच उपकृत केलं होतं आणि माझी पात्रता नसताना त्यांनी मला विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्या पक्षाला मी विसरू शकत नाही.
जेलमध्ये गेल्यानंतर ॲक्च्युअल वजन कमी झालं आहे का वाढलं आहे?
<laughs> जेलमध्ये मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस माझं 97 वजन होतं, 90 kg, 97 kg. मी ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस 98 होतं. मी सहज विचारलं का, तर म्हणजे जास्त व्यायाम केल्यामुळं वजन वाढलं.
पुढची शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवणार?
हा, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, लोकांचा आशीर्वाद असेल तर लढवणार.